तुंगत गावच्या लोकनियुक्त लोकप्रिय सरपंच डॉक्टर सौ अमृता आबासाहेब रणदिवे यांच्या वाढदिवसानिमित्त गुरुवार दिनांक 19 रोजी सकाळी 11 वाजता शालेय विद्यार्थिनींना मोफत शालेय साहित्य वाटप करण्यात आले. यामध्ये कॉम्प्युटर, चॉक बोर्ड, डिजिटल वजन काटा, printer, internet connection, sanitary napkin, vending machine आणि तुंगत गावातील सर्व अंगणवाडी शाळेला वीज कनेक्शन मोफत देण्यात आले. यावेळी गावातील शालेय विद्यार्थ्यांना फळे वाटपही करण्यात आले. यावेळी बोलताना डॉक्टर अमृता आबासाहेब रणदिवे यांनी आपल्या जीवनात घडलेल्या अनेक घटनांचा उलगडा करताना आपल्या मनातील भावनांना वाट मोकळी करून दिली. हल्लीच्या काळात अनेकजण आपल्या स्वार्थासाठी अहोरात्र झटत असतात, पण याला अपवाद ठरले आहे ते तुंगत येथील डॉक्टर रणदिवे कुटुंब. या कुटुंबाने नेहमीच लोकोपयोगी कामांना प्राधान्य दिले आहे. अनेक श्रीमंत लोक तोंडात सोन्याचा चमचा घेऊन आले आहेत, परंतु त्यांच्याकडून कधीही गोरगरीब सर्वसामान्य नागरिकांना मदत करत नाहीत. मात्र डॉक्टर रणदिवे कुटुंबाने खडतर परिस्थितीतून बाहेर येत नेहमी दातृत्वाची भूमिका पार पाडली आहे.
शिक्षणापेक्षा मोठं कोणतंच वरदान नसतं, पण आणि अशा ह्याच्यात गुरुचा आशीर्वाद मिळणं हे खरंच खूप भाग्याचं असतं. आणि आज मला खरंच असं वाटतंय की माझ्या आयुष्याचं सार्थक झालेलं आहे, कारण वाढदिवस आणि एवढ्या शिक्षकांचे आशीर्वाद, गावकऱ्यांचे आशीर्वाद, खरंच ही खूप योगायोगाची गोष्ट आहे. आणि हे सगळं श्रेय मी माझे पती डॉक्टर आबासाहेब रणदिवेंना देते. खरं सांगायचं तर आज गावात 2 वर्ष झालं आपण हा पद मी हे करते, पण याचं खरं श्रेय सरांना जातं. राजकीय कोणताही हेतू नसताना आपण यात उतरायचं आणि हे करायचं खूप अवघड गोष्ट असते आणि अवघड आहेच, पण त्यातून ते सोपं कसं करायचं हे सर नेहमी मला सांगत असतात. कारण या कोणत्याही गोष्टीची मला कधीच सवय नव्हती. फक्त आपला व्यवसाय आणि आपण हे एकच माझं ध्येय होतं. पण यातून सुद्धा आपण समाजासाठी कसं कार्य करायचं हे सरांनी नेहमी मला दाखवून देतात आणि करायला सांगतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खरी माझी पार्श्वभूमी इथे तर माझं कौटुंबिक वातावरण आणि सरांचं कौटुंबिक वातावरण पूर्ण अपोजिट आहे. म्हणजे की सर ज्या परिस्थितीतून गेले त्याच्या अगदी विरुद्ध परिस्थितीत माझ्या घरची होती. त्याच्यामुळं हे सगळं एकत्र बांधणं माझ्यासाठी सुरुवातीला खूप अवघड होतं, पण हळूहळू ते सरांमुळं सोपं गेलं. कारण इथं जे काही मी आज आहे ते फक्त सरांमुळं आहे. कारण माझा स्वभाव असा होता की सुरुवातीला खरं सांगायचं तर खूप तापट होते, पण सरांमुळे मी खरं सांगते की मी 100% मी आता सध्या मी माझा एवढं कंट्रोल असतं माझ्यावरती फक्त ते सरांमुळे होतं. कारण एखाद्या व्यक्तीच्या जेव्हा आपण सहवासात जातो तर त्याचे म्हणतात ना, वा नाही पण गुण लागला, त्या पद्धतीने खरंच सरांमुळे माझ्या आयुष्यात खूप चेंज झालाय. माझं आधी ओळखणारे आणि आता ओळखणारे पहिल्यांदा हेच म्हणतात की एवढा चेंज कसा काय झालाय.
एवढं एखाद्याच्या आयुष्यात होतं. तर सर जे सांगतात ना नेहमी संस्कार संस्कार, तर तो संस्कार म्हणजे हाच आहे की आपण एखाद्या व्यक्तीच्या समाजामध्ये किंवा कुटुंबामध्ये जेव्हा एकत्र राहतो आणि त्यामध्ये त्याच्याकडून काय शिकायचं हे जेव्हा आपल्याला कळतं तर तोच खरा संस्कार असतो. आणि इथल्या बसलेल्या प्रत्येकाला, विद्यार्थी असो, शिक्षक असो किंवा शिक्षकेतर कर्मचारी, गावकरी असो, यांना मला एकच सांगावं वाटतं की आपण सुद्धा यातून फुल ना फुलाची पाकळी थोडं तरी आपल्या गावासाठी इथून पुढं भविष्यात काम करावं, जेणेकरून आपल्या गावाचं नाव हे उज्ज्वल होईल. जेव्हा इथं आपण आलो तेव्हा सुरुवातीला काम कसं करायचं किंवा गावातल्या एकाही व्यक्तीची माझी ओळख नव्हती, पण हळूहळू ह्या सगळ्या गोष्टी सोप्या होत गेल्या. आणि आज जर बघितलं तर गावातली स्थिती बराच आपल्या गावामध्ये बदल झालेला आहे. सुरुवातीला जेव्हा मी आले तेव्हा महिलांना बोलवलं तरी महिला येत नव्हत्या बाहेर घराच्या, म्हणजे एवढी वाईट अवस्था होती. अंगणवाडी सेविका असो, आशा वर्कर, ह्या दोन्हीवरच सगळे कार्यक्रम व्हायचे माझ्यामध्ये गावातले. पण जेव्हा आपण ठरवलं की बाबा नाही, आता पुरुष तर नेहमीच बाहेर असतात, पण कुठेतरी महिलांना सुद्धा आपण एक व्यासपीठ मिळवून द्यायला पाहिजे. आणि ते व्यासपीठ मिळवून देण्यासाठी आपण इथे महिला सरपंच म्हणून आहोत तर त्याचे जबाबदारी आपल्यावरती आहे. आणि कुठेतरी यातून महिलांना घराच्या बाहेर काढायचं, त्यांना कुठेतरी ह्या जगाची ओळख करून द्यायची. बऱ्याच वेळा असं होतं की आता जर बघितलं तर आपण मुली शक्यतो खेड्यात लग्न करायचं किंवा नवरा नको म्हणतात, याचं कारण एकच असतं की शहरी आणि ग्रामीण परिस्थिती खूप तफावत असते. आणि कुठेतरी याचा मेळ घालण्यासाठी आपण आज बघितलं तर प्रत्येक कार्यक्रम, म्हणजे मी आल्यापासून बघते की मकर संक्रांत असो, हळदी कुंकाचा कार्यक्रम असो किंवा नागपंचमी असो, मंगळागौर असो किंवा दांडियाचा कार्यक्रम असो, नवरात्रामध्ये महिला दिन असो, महिला दिनात बऱ्यापैकी आपण सर्व महिलांचा सत्कार करतो किंवा त्यांना एक प्रोत्साहन देतो. वक्तृत्व स्पर्धा आहेत. खरंच मी जेव्हा आले त्यावेळेस मला माहीत नव्हतं की ह्या गावातल्या महिलांकडे एवढे गुण आहेत. जेव्हा रांगोळी स्पर्धा घेतो, वक्तृत्व स्पर्धा घेतो किंवा इतर कुठल्याही स्पर्धा घेतल्या त्यावेळेस कळलं की खरं या गावातल्या महिलांमध्ये खरंच टॅलेंट आहे, फक्त ते बाहेर काढण्याची गरज आहे. आणि याला मला नेहमी मदत करणारे म्हणजे माझ्या अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस आहेत, आशा वर्कर आहेत. कधीही फोन करू द्या, आपण हा कार्यक्रम घ्यायचा आहे, त्या नेहमी तयार असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचा उत्साह खूप असतो सगळ्यांमध्ये आणि तो उत्साह नेहमी मला प्रोत्साहन देणारा असतो. आज जर बघितलं गावातली परिस्थिती तर लहान मुलांना संस्काराची गरज आहे. गावातलं जे वातावरण आहे ते त्याला पोषक करण्यासाठी आपण नेहमी प्रयत्न करतोय. पहिल्यापासून आपण जे काही व्यसनमुक्तीचं केलं आहे किंवा इतर काही गोष्टी केल्या आहेत, तर त्यात सगळ्यात मोठा वाटा आहे तो अंगणवाडी सेविकांचा. कारण बाळ जेव्हा पहिल्यांदा घरातून बाहेर पडतं तर ते पहिल्यांदा जातं अंगणवाडी सेविका अंगणवाडीमध्ये आणि त्याला त्या बाळाला संस्कार करायची सुरुवात बी नुसतं मातीचा गोळा असतो, त्या मातीच्या गोळ्याला आकार देण्याचं काम हे अंगणवाडी सेविका करत असतात. आणि तिथून पुढे जेव्हा बाळ मग जिल्हा परिषद शाळेत जातं, तिथले शिक्षक शिक्षिका आणि त्यानंतर मग माध्यमिक शाळा, वय जसं वाढत जाईल तसं संस्कार हे घडायला लागतात आणि त्यातून ते मूल शिकायला लागतं. त्या पद्धतीने आज जर आपण गावाचा विकास करायचं जेव्हा ठरवलं त्यावेळेस शिक्षण हा पाया घेतला, कारण शिक्षणाशिवाय काही या समाजामध्ये उपयोग नाहीये. जेव्हा माणूस एक सुशिक्षित होतो त्यावेळेस त्याचे विचार आणि अशिक्षित माणसाच्या विचारात खूप मोठी तफावत असते आणि त्यातून बऱ्यापैकी आपली ही भावी पिढी आहे ती भावी पिढी चांगलं करणं आणि या पिढीतून नवीन आपल्या गावाची ओळख निर्माण करणं, तुंगतची गावाची ओळख हे तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर आणि राज्यस्तरावर निर्माण करणं, यासाठी आपल्या जसं मगाशी सर म्हटले की किंवा मॅडम म्हटले की या गावाची ओळख ही एक डॉक्टरचं गाव, इंजिनियरचं गाव किंवा एक सुशिक्षित गाव म्हणून होईल, हे मात्र जर आपण सगळ्यांनी साथ दिली तर आपण हे नक्की यशस्वी करू. आणि त्यासोबत एक सांगावं वाटतं की हे जे तुम्ही सर्वांनी आज आपण आतापर्यंत जे कार्यक्रम केले महिलांसाठी, त्यातून आपल्या गावाची समलिंग भाव आणि महिला स्नेही गाव म्हणून जिल्हा स्तरावरून, महिला स्तरावरून आपण तालुका स्तरावरून जिल्हा स्तरावर आणि जिल्हा स्तरावरून राज्य स्तरावर गेलेलो आहोत. आणि मला असं वाटतं की आपण तिथून पुढेही केंद्र स्तरावर जाऊया आणि आपल्या गावाला बक्षीस मिळवण्यासाठी प्रयत्न करूया. आणि याच्यासाठी मला नेहमी साथ देणारे आपले सर्व गावातील सर्व महिला, अंगणवाडी सेविका असो, आशा वर्कर असो, मदतनीस असो किंवा इतर काही ज्या महिला नेहमी मी फोन केलं की येतात किंवा ज्या काही सगळ्या घरातील महिला आहेत ज्या प्रत्येक कार्यक्रमाला बहुसंख्येने उपस्थित राहतात, त्या सर्वांचे खरंच मी मनापासून आभार मानते. परवाच आपण बघितलं की आपण नेत्र तपासणीचा सुद्धा कार्यक्रम घेतलेला, पण तो अगदी अचानक घेतला, अपेक्षित नव्हतं की एवढं काही होईल, पण खरंच त्यात सुद्धा एक 70-75 महिलांनी तपासणी करून घेतली. कारण नेहमी असं असतं की कुटुंबात सगळ्यांकडे लक्ष दिलं जातं, आरोग्य असो, आहार असो, कुठल्याही बाबतीत, पण महिलांकडे कुणीच लक्ष देत नाही. महिलांकडे लक्ष देण्याची गरज आहे, कारण का तर प्रत्येक कुटुंबातला आधार हा महिला असते. महिला व्यवस्थित असेल तर ते कुटुंब सक्षम होतं सगळ्याच दृष्टीने, आरोग्याच्या दृष्टीने, सामाजिक आणि मानसिकदृष्ट्या सुद्धा सक्षम होतं. तर त्या दृष्टीने आपण हा प्रयत्न करतोय की गावातील प्रत्येक महिलेला तिच्या तिच्या पायावर, विचारांवर सक्षम करायचं, जेणेकरून ते कुटुंब पुढे जाऊन सुशिक्षित बनेल आणि त्याला पुढे कोणत्याही अशा आधार देण्याची गरज पडणार नाही आणि आपलं गाव या बाबतीत मला वाटेल की सक्षम होत आहे. आणि आज इथे जो काही शाळेच्या वतीने सत्कार केला, खरंच गुरुकडून सत्कार होणं म्हणजे खरंच खूप भाग्याची गोष्ट आहे आणि ते भाग्य आज मला मिळालेलं आहे, त्याबद्दल मी खरंच मनापासून त्यांची ऋणी आहे. हे ऋण मला कधी फेडता येणार नाही, परंतु या ऋणात मी नक्की जोपर्यंत इथं आहे तोपर्यंत नक्की याचा प्रयत्न करेन की काही ना काही या गावासाठी देण्याचा नक्की प्रयत्न करेन.